नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. आज आपण निमगाव गावामध्ये आलेलो आहे. निमगाव तालुका माळशिरस. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नागपंचमी उत्सव असेल तर या उत्सवाला अशा प्रकारे इथं वावडी महोत्सव अतिशय आनंदी प्रसन्न वातावरणामध्ये आणि परंपरा संस्कृती जपण्याच्या दृष्टीने इथं केला जातोय आणि त्याचे ताजे लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी डेली लाईफच्या माध्यमातून आपण इथं पाहतोय की the daily लाईफमध्ये स्वागत. आपण निमगाव गावामध्ये आहोत. निमगाव तालुका माळशिरस. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी अतिशय सुंदर असं वावडी महोत्सवाचं इथं आयोजन केलं जातं आणि पैकीच माझ्या पाठीमागं तुम्ही पाहत असाल की कशा प्रकारे अनेक नवयुवकांनी वेगवेगळे समाज प्रबोधनाच्या दृष्टीने किंवा चालू घडामोडीवरती अशा प्रकारे इथं मोठ्याच्या मोठ्या 20 फुटापेक्षा जास्त उंच अशा वावडी करून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये प्रबोधनाचा संदेश दिलेला आहे. ते सर्व ह्या वावडी ज्यांनी बनवले आहे त्या गावामधले नवयुवक आहेत आणि आपण त्यांनाच विचारूयात की काय हे थीम केले, काय नेमकं आहे हे?
ही थीम जे आहे कोल्हापूरला जे नंदिनी गाव आहे त्याप्रमाणे त्याच्याबद्दल थीम केलेले आहे. लोकभावनेतून ह्या कोर्टाचा न्याय आलेलाच आहे की तुम्ही हत्ती घेऊन जावा, पण आम्हाला लोकभावनेची आमची इच्छा आहे की आमचा हत्ती इथेच राहिला पाहिजे, तुम्ही जंगलातले हत्ती पकडून न्या, इथले नेऊ नका. यासाठी चाललेला हा संघर्ष आहे. आमचं म्हणणं आहे की सगळ्यांचं की हा हत्ती माघारी आणला पाहिजे. आज त्यासाठी हा संदेश आम्ही दिलेला आहे.
कोणत्या गावची ही वावडी आहे आणि कसे बनवले?
निमगावची वावडी आहे.
बर बर.
8 दिवस झाला.
8 दिवस झालं.
काय काय केलं, कसे बनवले, कसे बनवले?
नाही बोलले. ही वावडी जे इळू असतात आपले, ते इळूपासून इळूचे भाग करून त्याला तासून वगैरे सगळ्या गोष्टी करून बांधून वगैरे व्यवस्थित मापं घेऊन त्या पद्धतीने केलेले आहे.
किती दिवस लागले?
हे आहे कमीत कमी 8 दिवस लागले आहेत. पूर्वी 1 महिना लागायचा, आता बांबू वगैरे आयतेच मिळतात. जुनी लोक बांबू कुठं हुडकून आणायचे, त्याला भिजू घालायचे, वाळवायचे, त्यानंतर 1 महिना 2 महिने लागायचे. पण आता फास्ट होती सगळी प्रोसेस, जग पुढं चालले त्यामुळे सगळेच फास्ट चालले.
तुमचं नाव सांगा. हे तुमच्या ग्रुपचे म्हणायचं का वैयक्तिक काय म्हणायचं?
नाही नाही, वैयक्तिक नाही आहे आमची, ही सगळ्यांनी हातभार लावून केलेली आहे. 30 पोरं आमचे सगळे आहेत मिळून, सगळ्यांनी आमचा महाराष्ट्र प्रतिष्ठान म्हणून ग्रुप आहे, त्यांनी आम्ही सगळ्यांनी केलेली आहे वावडी. यात काय एकट्याचा वाटा असा नाही आहे, सगळ्यांनी मिळून केलेले आहे. 5 वर्षा मुलापासून ते 25-30 वर्षा मुलांनी केलेलं आहे.
किती वर्ष या उत्सवामध्ये तुम्ही सहभाग नोंदवताय?
तर आम्हाला जसं आम्ही समजतंय तसं पण आम्ही ह्या उत्सवात सहभाग घेतोय. परंपरा निमगावची खूप दिवस चालूच आहे, प्रत्येक गावातील कोण ना कोण वगैरे भरवते. एवढा सहभाग घेण्याचं कारण काय, प्रत्येकाचा आमचा कसा ग्रुप आहे, प्रत्येकांचा ग्रुप आहे गावात भरपूर, त्या ग्रुपच्या कॉम्पिटिशन राहते. कॉम्पिटिशननुसार जे जे ऑडी मोठे आहे, संदेश चांगला आहे. आता वारं नाही आहे, कमी असल्यामुळे एवढ्या मोठ्या एवढ्या उडत नाही आहेत, त्याच्यामुळं
साधारण किती वावडे आले असतील इथं आज स्पर्धेमध्ये?
कमीत कमी 200चे प्लस वावड्या आल्या असतील.
तुमच्या गावातलेच का इतर
नाही नाही, गावातलीच आहेत, इतर येत असतील आसपासचे थोडेफार, नोंदणी करणाऱ्यांना माहीत.
बरं, हे उडवले का अजून उडवायचे?
उडवायचा प्रयत्न केलेला आहे पण वारच नाही आहे, त्यामुळं थांबवलेलं आहे सगळ्या.
पण प्रयत्न तुम्ही करणार आहे.
प्रयत्न केलेला आहे, जरी वारा आलं तरी करणार आहे, पण आयोजकांनी थांबायला लावलेला आहे.
नुकतंच कोल्हापूरला आपल्याला माहीत आहे की जे त्या ठिकाणची हत्तीनी होती आणि तिकडं बाहेर गुजरातला ती नेलेली आहे आणि एक चांगला संदेश इथं ह्या नवयुवकांनी, ह्या निमगावमधल्या नवयुवकांनी दिलेला आहे. कारण एकीकडं हा त्यांचा वावडी उडवण्याचा आनंद आहे, दुसरं महत्त्वाचे मध्ये ह्यांचं एक ग्रुपमधलं काम आहे. ह्या उत्सवामध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि एक चांगला सामाजिक संदेश या ठिकाणी दिलेला आहे. दत्ता नाईक नवरे, the daily लाईफसाठी निमगाव. तर हा निमगावचा वावडी महोत्सव आहे आणि याच्यामध्ये पाहतोय आपण की वेगवेगळ्या कशा प्रकारच्या इथं वावडी खूप मोठ्या 20 फुटापेक्षाही जास्त या ठिकाणी इथं आपल्याला पाहायला मिळतात. इथं आपण बघतोय की वेगवेगळे सामाजिक संदेश असतील, वेगवेगळ्या संघटनांचे संदेश असतील किंवा या ठिकाणी किती वर्षापासून ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवतात, तर ह्या सगळ्या गोष्टी इथं येतात. आता ही बघा आपण इथं येतोय की कशा प्रकारे ह्या वावडी उडवण्याचा प्रयत्न इथं नवयुवक करत आहेत. या ठिकाणी आपण पाठीमागं पाहिलं की होलार गल्लीची सुद्धा इथं भली मोठी इथं वावडी आहे आणि ज्यांनी हे बनवलं, ज्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे ते सर्व नवयुवक इथं आहेत. काय तुमच्या वावडीचा संदेश आहे? किती वर्ष झाले यामध्ये सहभाग घेत आहे?
आमचं 10 वर्ष झालं वावडीचा सहभाग आहे. यावेळेस आमची वावडी 21 फुटात वावडी आहे. वावडीचं नाव आमच्या होलार गल्ली आहे आणि the stand boys असं आम्ही खाली लिहिलेलं आहे. आणि आमच्या वावडीचा संदेश असा आहे की परंपरा, संस्कृती आणि इतिहास म्हणजे आपलं निमगाव.
किती दिवस लागले बनवाय, कशी बनवले ते?
एक 5 ते 6 दिवस लागले बनवायला.
किती जणांची टीम आहे तुमची?
आमची 45 पोरांची टीम आहे.
काय मदत केली त्याने?
45 पोरांनी मिळून आपापली कामगिरी प्रत्येकाने वाटून घेऊन केली वावडी.
तुमचं मला नाव सांगा आणि किती वर्ष झाले इथं सहभाग घेत आहे?
आमचं 5 वर्ष आहे ह्याच्यात सहभागीला.
तुमच्या टीमचं नाव काय का तुमचं नाव?
आमच्या टीमचं नाव आहे the stand boys आणि वावडीचं नाव होलार गल्ली आहे.
तर इथं आपण पाहिलं की कशा प्रकारे ह्यांनी इथं होलार गल्लीमधली ही भली मोठी 21 फुटाची वावडी इथं आणलेली आहे आणि ही उडवली का आता उडवायची आहे?
आता आम्ही ट्राय घेणार आहे, वारं सुटलं का वावडी उडवणार आहे.
तर थोड्याच वेळानं ही सुद्धा आकाशामध्ये झेप घेणार आहे. नवा उत्साह आहे, नवीन सहभाग आहे, अनेक चांगल्या प्रकारे इथं सामाजिक संदेश दिलेला आहे का तर आपली संस्कृती परंपरा जपण्यासाठी यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, निमगाव. तर आपण इथं पाहतोय की कशा प्रकारे इथल्या सर्व नवयुवकांनी आता खास करून निमगाव गावामध्ये आपण इथं पाहतोय की निमगाव गावामध्ये हा सर्व महोत्सव सुरू आहे आणि शिवशक्ती प्रतिष्ठान यांची देखील इथं वावडे आहे आणि कशा प्रकारे हे उडवण्याचा नवयुवक प्रयत्न करतायत हे सुद्धा आपण इथं पाहूयात की कशा प्रकारे हे वावडे वरती जाते. आणि इथं आकाशामध्ये सुद्धा पाहतोय की किती उंच या ठिकाणी गगनाला भरारी देणाऱ्या आकाशाला गवसणी घालणाऱ्या इथं मोठ्या प्रमाणात वावडीज आपण पाहतो. इथं हिंदू राष्ट्र होय हिंदूच हा देखील एक सामाजिक संदेश देणारा किंवा या संघटनेचा संदेश देणारा इथं त्या वावडीवरती ह्यांनी केलेला आहे आणि अनेक प्रकारच्या इथं वावडी ह्या महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. हे नवयुवकांनी इथं अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे. आपण पुढे जाऊयात. तर इथं आपण पाहतोय की कशा प्रकारे अजून आपल्याला वेगवेगळे सामाजिक संदेश देणारे किंवा ह्या संघटनेचं नाव घेणाऱ्या इथं आपण ह्या भल्या मोठ्या अशा वावडी ह्या महोत्सवामध्ये सहभागी झालेल्या आहेत. खूप छान असं वातावरण या ठिकाणी आहे. इथं आपण पाहतोय की भगवं वादळ, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, इथं दुसरं आपण हे केलं. इथं किती भले मोठे वावडे आपण इथं पाहतोय आणि कशा प्रकारे ही उभा केली जाते आपण बघूयात की इथल्या नवयुवकाने इथं आपण वरती सुद्धा पाहिलेत की भल्या मोठ्या इथं कांब्या आहेत, कशा प्रकारे केलेल्या आहे हे सुद्धा आपण इथं पाहू शकते की कसे बनवले, कसे वावडे तुम्ही?
ही वावडी येळूच्या काठीने बनवलेली बांबूनं.
किती काट्या आहेत त्याच्यामध्ये? काय
हे साधारणतः 20 बांबू आहेत.
बर बर.
ही वावडी आहे, ही वावडी आहे 22 फूट 11 इंच, 22 बाय 11ची आहे. अशी उंचीला 22. आणि 3 ते 4 दिवस जातात बनवायला वेळ बांबू.
किती दिवस लागले, काय काय केलं ह्याच्यामध्ये? बर, किती जणांची टीम आहे तुमची?
आमची 30-35 जण आहे आम्ही.
बर, आणि गाव हेच?
गाव निमगाव.
किती वर्षापासून यात सहभाग नोंदवत आहे?
शी परंपरा खूप दिवस चालू आहे, पण इथं 3-4 वर्ष झालं चालू आहे स्पर्धा, तशी आम्ही करतोय वावडी.
बर, आणि तुम्ही सर्व टीम वर्क, तुमच्या इथं नाव काय आहे?
या आमच्या वावडीचं नाव हो हिंदूच आहे.
बर बर.
3-4 वर्ष झालं वावडी दर त्या वेळेस क्रमांकात आहे.
नाव हेच का ठेवलंय तुम्ही, काय उद्देश आहे?
होय हो हिंदूजन खाली टाकले आम्ही चलो मुंबई 29 ऑगस्ट आणि आम्ही आरक्षणाचा मेसेज टाकलेला आहे.
छान. तर आपण पाहतोय की ही वावडी उभा करताना हे सर्व नवयुवक आता हे अगदी थोडं वारा आलं की हे वरती आकाशाला गवसणी घालण्यासाठी जाणार आहे आणि हिंदू राष्ट्र होय हिंदूच आणि चलो मुंबई आणि हा संदेश सुद्धा त्यांनी दिलेला आहे की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सरकार मराठा बांधवांचे अजून किती बळी घेणार आहे. म्हणजे याच्यामध्ये त्यांनी एक सवाल केलेला आहे की मराठ्यांना ताबडतोब आरक्षण द्या आणि आम्ही त्यासाठी मुंबईला ऑगस्टला धरणे आंदोलन करण्यासाठी येणार आहे. आणि हा भला मोठा संदेश हा आकाशाला गवसणी घालण्याचा या निमगाव महोत्सवामध्ये इथल्या नवयुवकांनी दिलेला आहे आणि याच्यामध्ये आपला एक आनंदाचा सहभाग देखील नोंदवलेला आहे. आपण पुढे जाऊयात की कशा प्रकारे आपण दुसऱ्याही ठिकाणी जाऊयात आपण.
गावच्या वावडी महोत्सवामध्ये आहोत. खऱ्या अर्थाने गेले 10 दिवसापूर्वी जो ज्वलंत प्रश्न ज्याच्यामुळे एका मंत्र्याचं कृषी खातं गेलेलं आहे आणि तेच खातं कसं गेलं याचा देखील संदेश किंवा सध्या शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत आणि कृषी मंत्री जर आपले त्या विधानभवनामध्ये किंवा अधिवेशनाच्या वेळेला जर तिथं रमी खेळत बसले असतील तर कशा प्रकारे जनतेचा आक्रोश इथं ह्या वावडी महोत्सवामध्ये झालेला आहे. काय इथं केलंय, काय संदेश दिला इथं?
कृषी मालाला नाही हमी, कृषी मंत्र्यासोबत खेळा जंगली रमी. कृषी मंत्री शेतकऱ्यांनी निवडून दिलेला एक मंत्री आहे, शेतकऱ्यांचा विचार करणारा. पण त्यांचं कसं झालं, त्यांना मोबाईलमध्ये म्हणजे रमी, जंगली रमी खेळण्यातच जास्त ती मग्न झाले, त्यामुळे त्यांचं मंत्रिपद गेलेलं आहे. आता आता बघू भरणे मामा आलेत, ते काय करतायत काय नाही.
त्यांचं फक्त खाते बदल केलाय, काय व्हायला पाहिजे होतं त्यांचं?
त्यांना मंत्रिमंडळातून काढूनच टाकायला पाहिजे होतं, निलंबित करायलाच पाहिजे होतं, पण नाही, आता ते झालं नाही. पुढच्या वेळेस कधी गावलं तर.
तुमच्या टीमला हे कसं सुचलं?
सुचलं म्हणजे आम्ही शेतकरीच आहे सगळे.
शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याऐवजी ते जंगली रमे मंत्रालयात खेळत बसले, त्यामुळे सुचले.
बरोबर आहे की माणिकराव कोकाटे अगदी अधिवेशनाच्या काळामध्ये तिथं रमी खेळत बसले आणि तो व्हिडिओ सोशल माध्यमामध्ये आला, अनेकांनी त्याच्या बातम्या केला आणि जे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना जे गरजेचं आहे, त्यांच्या हिताचे, त्यांच्या मालाला हमी भाव दिला पाहिजे किंवा शेतकऱ्याच्या दृष्टीनं किंवा शेतकऱ्याचा उतारा कोरा झाला पाहिजे, तर ते सर्व त्या ठिकाणी कृषी मंत्र्याची जबाबदारी आहे, पण त्यांनी केलं नाही. हाच इथं तुमची टीम किती जणांची आहे, कशी वावडी बनवली?
आमची टीम 20 जण, 20-25 जणांची आहे.
काय काय केलं, कसं सुचलंय?
सुचलं म्हणजे
वावडीचा खेळ आमचा जुना आहे, गावातला जुना खेळ आहे पारंपरिक. फक्त आता हे स्पर्धा सुरू झाल्यामुळं हे संदेश लिहिणं वगैरे हे चालू झालं. वावड्यांचा खेळ फार जुना आहे.
ह्याच्या काय
पड परत खाकी कागद.
किती दिवस अपघात होता?
4-5 दिवसात होतं.
बरं, उडवले का आणखी उडवायचे?
नाही, आज तसं वारं नाहीये, वारं आलं तर उडवणार.
बर बर गेल्या वर्षी काय थीम केली होती सांगा सांगा.
मुख्य प्राण्यांना काय पेपरचा, प्लॅस्टिकचा वापर टाळा आणि मुख्य प्राण्यांचे.
किती वर्ष झालं तुम्ही एम एस सभा घेताय?
6 वर्ष झाली.
आपण इथं पाहिलं की शेतकऱ्यांच्या व्यथा ह्या वावडी महोत्सवामध्ये, ह्या वावडीवरती ह्या सर्व निमगावच्या नवयुवकांनी मांडलेल्या आहेत आणि खऱ्या अर्थाने शासनाला एक जाब विचारलेला आहे. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, निमगाव महोत्सव. आपण पाहतोय की वावडी उडवण्यासाठी छोटा दोरा पाहिला होता, पण वावड्या जेवढ्या मोठ्या आहेत की या ठिकाणी अशा प्रकारचे नायलॉनचे मोठे दोर ह्या वावडीला वरती घेऊन जात आहेत. आपण इथं पाहतोय की शिवप्रेमी, त्याचबरोबर शिवशंभो ग्रुप, भारत विश्वविजेता, जगातील सर्वात मोठी जी स्पर्धा आहे तर ते देखील ह्या वावडीच्या माध्यमातून ह्यांनी इथं संदेश दिलेला आहे. आणि ह्या वावडी महोत्सवामध्ये 65-65 ट्रॅक्टरचा धंदा तेच लोक करतात ज्याच्यात रिस्क घ्यायची ताकद आहे. ट्रॅक्टरवाला चांदापुरी म्हणजे ज्याने खऱ्या अर्थाने ट्रॅक्टरच्या माध्यमातून हे उत्पन्न मिळवलेलं आहे आणि त्याचं एक कौतुक म्हणून ह्या शिवशंभो ग्रुपने इथं ह्या वावडी महोत्सवामध्ये आपला देखावा या ठिकाणी केलेला आहे. 65 फाटा ह्याची देखील वावडी इथं आपण अवकाशामध्ये उडताना पाहतोय. आज थोडंसं वारं कमी आहे असं सांगितलं जातं आणि ज्या वेळेला मोठ्या प्रमाणात इथं वारं येईल त्यावेळेला हे आपण भल्या मोठ्या 20 फुटापेक्षा जास्त असणाऱ्या ह्या वावडी आकाशामध्ये झेप घेण्यासाठी सज्ज आहेत. परंतु आज थोडं वारं कमी असल्यामुळं इथं आपण पाहतोय की कशा प्रकारे बाकीच्या छोट्या मोठ्या वावडीवरती गेलेल्या आहेत आणि ज्या खऱ्या अर्थाने सामाजिक संदेश किंवा इथं बाकीचं समाज प्रबोधन करण्यासाठी ज्या वावड्या इथं ठेवलेल्या आहेत तर त्या या ठिकाणी इथं आपल्याला दिसत आहेत. आपण निमगाव वावडी महोत्सवामध्ये आलेलो आहोत आणि इथं खऱ्या अर्थानं पाहिलं की ज्या वेळेला आपलं अधिवेशन चालू होतं आणि मंत्र्यांनी त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या दृष्टीनं कशा प्रकारचे वक्तव्य केले किंवा त्याच्या अगोदर सुद्धा कसे केले आणि शेतकऱ्याच्या नेमक्या काय समस्या आहेत ते न पाहता शेतकऱ्यांचे कृषी मंत्री जे आहेत ते तोंडाला येईल तसं बोलतात. काय इथं तुम्ही संदेश दिलेला आहे तुम्ही या वावडीच्या माध्यमातून इथं?
या वावडीच्या माध्यमातून असा संदेश दिलेला आहे की तुम्ही सांगा सरकार, शेतीप्रधान देश शेती कर्जाच्या ओझ्यातील मरतोय आणि उद्योजक लाखो कोटी कर्ज माफ होते असे विरोधक म्हणतात. शेतकऱ्याची कर्ज देण्याच्या कृषी मंत्री म्हणतात की सरकार भिकारी आहे. निवडणूक तोंडावर बहिणीचे लाड झाले असतात व मायबाप शेतकरी कधी लाडका होईल.
कशी वावडी बनवली?
हे वावडी आम्ही गेले 8 दिवस झालं बनवत आहे आणि ह्याला आम्ही भरपूर कष्ट केलंय, संदेशही चांगला दिलाय, पण नैसर्गिक आता वार नसल्यामुळं आम्हाला जरा हे झालंय. दोनदा उडली होती पण तुटली. आमची एवढी सरकारला अपेक्षा आहे की त्यांनी काय तर सरकारनं आमच्या शेतकऱ्याला बघावं. आम्ही सर्वजण शेतकरी जावं. आमचा हा ग्रुप जो आहे तो शेतकरी आहे. हा कुठला 18 पगड जातीचा आमचा शेतकरी आहे, यात एकही जातीचा माणूस नाही, सगळी शेतकरी आहेत आम्ही. आणि आम्ही म्हणून हा संदेश दिला आहे. आमची एवढीच अपेक्षा आहे की हा संदेश आमचा संदेश कृषी मंत्र्यांनी मनावर घेऊन काय तर शेतकऱ्यांचं बघावं, एवढीच अपेक्षा.
किती जणांचा ग्रुप आहे, किती वर्ष सहभागी होत आहे?
आम्ही जोपर्यंत चांगले 20 वर्ष झाले असेल आम्ही सहभाग होतोय. आमचे 30 पोर आहेत आमच्या इथं, काय वरती आहेत काय खालती आहेत. आता जेवढे खाली आहेत तेवढ्याच आहेत, वरती अजून आहेत पोर आमचे.
कृषी मंत्रालय शासनाला काय म्हणायचं आहे तुम्हाला?
आमचं एकच म्हणणं आहे, आमच्या शेतीला जो आम्ही पिकवतोय त्याला बाजारभाव चांगला द्या आणि आमचं कर्जमाफी नाही केली तर चालेल. आमचं आमचं पीक उगवतोय त्याची तेवढी दखल द्यावी आणि आम्हाला बाजारभाव द्यावा. विधान भवनात जे आमचे प्रश्न मांडायचे तुम्हीच रमी खेळत बसल्यानंतर आमचं कोण बघणार, एवढंच आमचं मायबाप सरकारला सांगणं आहे.
आता कृषी मंत्र्याचं फक्त खातं बदललंय, समाधान आहे का याच्यावर?
नाही नाही नाही, आता ते रमी खेळत होते त्यांना खेळायचं खातं दिलं, त्यामुळं काय आता त्याने इथनं उठायचं आणि तिथं जाऊन रमी खेळायची, ह्यात काय अर्थच नाही.
रमी खेळण्यामुळं शेतकऱ्याचं लक्ष जे आहे फार कमी झालेलं आहे.
तर इथं आपण पाहिलं की खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या ज्या समस्या आहेत आणि त्या समस्या कोणत्या आहेत, तर त्यांनी ह्या वावडी महोत्सवामध्ये आपले जे कृषी मंत्री आहेत त्यांनी नेमकं काय वक्तव्य केले किंवा त्या ज्यावेळेला अधिवेशन सुरू होतं त्यावेळेला काय केलं ते पाहिलं. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, वावडी महोत्सव, निमगाव. दैनंदिन जीवनातील चालू घडामोडी अशा प्रकारचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी the daily life या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.